नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज रात्री पाणी भरवलो कांद्याला. निम्म झाला भरून, निम्म राहिला भरून भरायचं, निम्म राहिला भरायचं. तर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. तर आजची रोजची पाणी भरताना मित्रांनो काळजी घेत जा त्याची. एकट्याचे पाणी भरू नका, जोडी राहू द्या कोणाला, जोडी घ्या. मगाशी इडशी ना बिबट्या आलता, त्याच्या आधी ना घुबड घुगत होती. तर बी घुबड घुगते म्हणजे ते काहीतरी चावल देते आपल्याला, ते आपल्याला समजत नाही हाय बोबत हाय बोबत आहे. तर मित्रांनो बारा भरले तर मी बारा देतो, मग बोलतो बाकीचा. तर तर मित्रांनो मग बोलायचा राहून गेला, बारा द्यायचा होता, बारा द्यायला आता. दीड वर्षे कुठे पेटवेला आहे बाऱ्यापाशी शकत होतो मागा, आणि बारा द्यायला यायला पाणी वळवलं ते तिकडे घर आले पाणी सांगायला. आणि हाय जवळच आम्ही, जवळजवळच लांब राहतोय नाही. आणि मित्रांनो मग अशी आहे सांगला तुम्हाला, ते इकडं पुढं आलता, हाय पुढं झाडा दिसता का तिकडे गुबड गुब आणि सहज सहज बॅटरी मारली. आणि पा घरी जाऊन लगेच चंद्रभान कुऱ्हाड चांगली लांब चांगली लांब आहे काठी, चांगली पाच चार पाच फुटाचे सावध रीतीच ठेवायची मित्रांनो पाणी भरताना राची रुची. आणि पहिली मेन गोष्ट म्हणजे पाखरा जर राची बोबायला लागली, चाव चौक करायला लागली, गुबडा हे ते वटवागळा, तर लगेच तेवढे चावल समजून घ्यायचे का काहीतरी नक्कीच आलंय. तर वापा भरलाय का पाहतो, घरवाले सांगायला म्हणायला, पण मग एकमेकांना जोड्या दोन ती तिसरा वाप्याला पाणी वळवलं आणि ते तिकडं अर्धा तिकडून बाऱ्या त्यांना अर्धे तिकडून भरला. तर मित्रांनो तणनाशक मारला तर पा गबाळ काहीच राहिला नाही, ओके मरून गेलाय. तर चला परत एकदा बारा द्या जातो. आणि पा मित्रांनो हत्यार सांगाच ठेवितो, सांगाच घेऊन हिंडतो, बॅटरीसारखी फिरती ठेवी ठेवायची मित्रांनो. जवळ आपण पाणी भरतो तवर एक बॅटरीऐवजी दोन बॅटरी राहून द्यायच्या किंवा तीन राहून द्यायच्या हाताखाली, एखादी उतारली तरी एखादी हातच्याला राहून द्यायची. चला मित्रांनो बारा देतो. दुसऱ्या वाप्यात बस आता तेल पाणी सोडलंय. तर मित्र तिकडं पाणी सा सांगायला मंडळी. आणि मित्रांनो माझा एवढाच संदेश आहे प्रत्येकाला शेतकरी मित्रांना, पाणी भरताना रात्रीचे ना अशी काहीतरी हात्यारा नक्की ठेवा. बांबू आहे, बांबूची काठीला कुऱ्हाड आहे आणि राहून देत जा, कारण हल्ले ना बिबट्याने लयच धुमाकूळ उठवेल आहे. आणि सावध रीतीनं पाणी भरे जा. बांधानी लय काय अडचण काडचण असेल मित्रांनो तर ते नाही पाहिजे, हे निखारून काढायचं. मी आता निखारून काढायला तोडून झाडा डाळून एकदम निर्मळ बांध करीला. बांधानी ना अडचण काडचण बिलकुल नाही ठेवली. एक दिवस स्पेशल काढायचा आणि निर्मळ करून घ्यायचा. असा कसं आहे, नको उगाच काही जीवाला हानी, बरोबर आहे का नाही मित्रांनो? आणि मी मी- मित्रांनो व्हिडिओला नवीन असतील किंवा सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करा आणि इतरांना पण व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना पुढं पाठवा, म्हणजे शेअर करा. तर मित्रांनो पाहू आता किती वाजता पाणी भरता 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 आता जेवण खाऊन आलो हा. ते तिकडे पुढं पहा वल्ला दिसत हे काही इडून तर रात्रीचे नाही दिसणार, अर्धा भरेल आहे अजून काहीतरी बुवा अर्धा तासात होऊन जाईल, जाऊ घरी. तर य आणि दुसरा एक संदेश आहे मित्रांनो, एकटे रात्रीचे पाणी भरीतच नका जाऊ, दोघा जोडी राहत जा. पाहिजे तर ना भरपूर लाकडा लुकडा आणून आणि मस्त बांधायला कुठेतरी शिकुटी रागाट करायची. इस्तू इस्तू असले ना इस्तू बस तर इस्तू नाही सहजासहजी लगेच जवळ येत नाही, अशी जुनी माणसं सांगता. तर शेतकरी मित्रांनो आता आठही दिवस नसतील झालं बरं का, शेवड्याला एक घटना झाली, तुम्ही इंस्टावर फेसबुकवर पाहिलीच असेल, ती जबरदस्त घटना घडली. म्हणजे दिवसा साडे दहा वाजता गावाला पाणी भरीत असताना माणसावर अटॅक झाला आणि शेवट माणूस दगावला असतो. म्हणजे एवढ्या घातकी गोष्टी होत्या, दिवसा मॅटर होता असं, तेव्हा रात्री त्याला काय अवघड आहे माणसावर हमला करायला, बरोबर आहे की नाही मित्रांनो? त्याच्यामुळे नाही सावध रीती प्रत्येकजण ठेवी जा. आणि ना मला तर अजून डवचे, मी अजून सारखा तिकडेच पाहतो, बॅटरी लावून ठेवायला तिकडे दुसरी एक. तर मित्रांनो चला पाणी भरून घेतो. तर मित्रांनो बरेच मित्रांचं म्हणणं असेल असं काही घडलं बुवा वत्ता दिसला मग मागा शूटिंगमध्ये काढायचा ना. मित्रांनो मग बॅटरी आणि मोबाईल मोबाईल काढता येईना, जरा घाबरल्यागतच झालो, एड कोपऱ्यावर आलता ना, घाबरल्यागतच झालो या काही की पाहिलं मग तेवढ्या ह्याच्यात मोबाईल काढता येईना. आणि त्याच्यात मी एकटा, घरवाली घरीच होती. मग नंतर मी धा धांदळ पहिला घरी गेलो आणि कुऱ्हाड बिराड घेतली आणि घरवालीला म्हणला चाल पाणी भरायला जोडी. तर ती बिचारी आली, दिवसभर दमेल आहे, कांदा लावून मोलानं जात होती, म्हणजे जाते अजून. ती बिचारी आली जोडी, पण जोडी तर येणारच आहे. जास्तीला जास्तीच्या माणसाची काळजी राहते, बरोबर आहे का नाही मित्रांनो? शेतकऱ्याची शेतकरी सोबती काळजी करणारच आहे. अजून डवचे येतो ते ना कुठं इडच दडेला असावा. ते लय कवाशी घुबड गुगत होती, मी काही लक्षच दिलं नाही ना. अचानक बॅटरी मारून पाहिली, भाऊ का बाबू राहिले तो पठ्ठ्या गावा कोपऱ्यावर येऊन राहील. ते काही कडे धाप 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 करायला लागला सकाळी समोर अचानक पुढं आले हो. म्हणलो टेम्परेचर कसं काय राहतं मित्रांनो, घडेल का हो तुमच्यासोबत? कमेंटमध्ये कळवा. आणि माझं म्हणणं एवढं आहे का नक्की तुम्ही व्हिडिओ इतरांना शेअर करा मित्रांनो. आणि असेच शेतीविषयी, शेतकरी दैनंदिन जीवन, रोजच्या शेताच्या घडामोडी पाहासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.